आता आपण कदम वाकवस्ती या ठिकाणी पालखी स्थळावरती आलेलो आहोत. इथं तुम्ही बघताय की सुंदर अशा पद्धतीने पालखी मुक्कामाचं व्यवस्था केलेली आहे. आता आपल्यासोबत कला संस्कृती ग्रुपचे काही अ, मान्यवर आहेत. त्यांनी भव्य असा एक प्रकल्प राबवलेला आहे अ, लोकांना एक संदेश देण्यासाठी. काय प्रकल्प आहे आपला? एक मिनिट.
आपला प्रकल्प नव्हे तर हा जो आपला एक सेवेचा प्रकल्प जरी म्हणता येईल तरी चालेल. सर्वांना आधी जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी. आपली कला संस्कृती ग्रुप ही अ, कित्येक पंधरा वर्षापासून आपण या रांगोळ्याचा सेवा करतोय. वेगवेगळ्या स्टुडंट्स आहेत, महिला आहेत, वर्ग आहेत आणि बिझनेसमॅन असा किंवा इंजिनियर मुलं असले आणि सर्वांचं मिळून आपण ते एक एका सगळ्यांना एकत्र करून या पालखीमध्ये रांगोळी शिकून आणि त्यांना रांगोळीची सेवा कशी करायची, आपली जी कला लोकांपर्यंत कशी पोहोचवायची आणि त्यामध्ये आपले सामाजिक संदेश लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, हाच आमचा उद्देश असतो. वर्षातून आवर्जून आम्ही खूप जण एकत्र येऊन हा या दिवसाचा आम्ही सर्वजण सगळेजण म्हणजे पूर्ण वाट बघत असतो आणि या रांगोळीच्या माध्यमातून आम्ही सेवा करून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करतो.
आता ही जी रांगोळी आपण काढलेली आहे, ही का- ह्याच्यातून काय संदेश तुम्ही देताय?
ही जी रांगोळी आहे, ही रांगोळी लोकांपर्यंत जसे आपले अ, वारकरी आहेत, त्या वारकरींमध्ये जे आपण तल्लीन झालेले आहेत, म्हणजे या अभंगातनं जे तल्लीन झालेले जे वारकरी आहेत ते अभंग म्हणतात आहे आणि त्याच्यातनं त्यांची जी भावना आहे त्याच्यातनं त्या रांगोळीच्या चित्र प्रतिकृतीतनं आम्ही ते दर्शवतोय की या रांगोळीमध्ये किती जण आहेत असं तर आपण बघतोच आहे, पण रांगोळीच्या माध्यमातून त्याची प्रतिकृती आम्ही दाखवतोय.
अ, तुम्ही प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी रांगोळीचं आयोजन करता?
हो, आम्ही एक तीन दिवस झाले, म्हणजे आता पुण्यामध्ये आम्ही पूर्ण असे सामाजिक पोर्शे कारचे ऍक्सिडेंट झाले पुण्यामध्ये. परत आता ते नीट जे आपले आता एक्झाम आहे मुलांचे ते ओपन झाले सगळे, तर त्याचे पण वर्ल्ड कपचा पण आम्ही पूर्ण सामाजिक संदेश आणि सब्जेक्ट पण आम्ही त्याच्यामध्ये देऊन एफ सी रोड आहे, लक्ष्मी रोड आहे, दगडूशेठ हलवाई आहे, पूर्ण आम्ही विश्रांतवाडी तो पूर्ण पालखीच्या रांगोळ्या सब्जेक्ट देऊन आणि पायघडी घालून ती पालखीला सेवा म्हणून आपण ते एक रांगोळीचा उपक्रम केलेला आहे.
आता आपण पाहताय की रांगोळीमधून एक चांगला संदेश देण्याचं काम एक अ, इथं राबवला जातोय उपक्रम. आता आपण पाहताय की इथं समोर एक उत्कृष्ट अशी रांगोळी काढण्यात आलेली आहे, जेणेकरून समाजासाठी एक चांगला उपक्रम किंवा एक चांगला संदेश देण्याचं काम या कला संस्कृती ग्रुपने केलेलं आहे. या सुंदर असा उपक्रम हा प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी केलेला जातो. अधिक माहितीसाठी पाहत रहा Sudarshan Marathi. अक्षय दोमाले, pune.